नमस्कार. आता वसूचं सगळं सत्य पियूला कळलेलं असतं, त्यामुळे पियू आतून खूपच घाबरलेली असते, कारण तिला रम्याने खूप मोठी धमकी दिलेली असते की जे काही तुला माहिती आहे ते कोणालाही सांगता कामा नये. त्यामुळे पियूला आता आतल्या आत रडायला येत असतं. आता नंदिनी पियूकडे आलेली असते. नंदिनी पियूला म्हणते, पियू बाळा, काय प्रॉब्लेम आहे जरा सांगशील का? सगळं काय आहे ते खरं खरं मला सांग. आता पियू खूप घाबरलेली असते, त्यामुळे ती नंदिनीला काहीच सांगत नसते. आता नंदिनीला खूपच टेन्शन आलेलं असतं. नंदिनी विचार करू लागते, पियूला काहीतरी माहिती आहे आणि ती कुणाच्या तरी दबावाखाली येऊन आता शांत बसत आहे आणि त्याचा तिला त्रास होत आहे. त्यामुळे नंदिनी जीवाकडे येते आणि जीवाला म्हणते, जीवा मी काय म्हणते, अहो त्या पियूला ना खूप त्रास होत आहे, तिला काहीतरी सत्य माहिती आहे आणि ते सत्य तिला आतमध्ये आता ठेवतासुद्धा येत नाही आणि बाहेर बोलूनसुद्धा दाखवता येत नाही, कारण कोणी तिला धमकी दिलेली दिसते. आता ते आपल्याला जाणायचं आहे, पण ते कसं जाणायचं? त्यावर आता जीवा म्हणतो, तुम्ही काही काळजी करू नका नंदिनी, मी एक आता ना काउन्सिलर बोलवतो आणि त्या काउन्सिलरमार्फत आपण आता पियूकडनं काय सत्य आहे ते आता वदवून घेऊया आणि पियूकडनं काउन्सिलरच सगळं सत्य बाहेर काढू शकतो. आता जीवाचं बोलणं ऐकून नंदिनीला थोडंसं हायसं वाटलेलं असतं, कारण जीवाने मेन मुद्द्यावरच विषय मांडलेला असतो. आता नंदिनी म्हणते, बरोबर बोलताय जीवा, तुम्ही आता लवकरात लवकर काउन्सिलरला बोलवून घ्या. आता जीवा लगेच काउन्सिलरला बोलवून घेतो. आता जीवाने घरी काउन्सिलरला बोलवलेलं असतं. इकडे पियू ही टेन्शनमध्ये आलेली असते. पियूला काहीच माहिती नसतं, पण आता नेमकं काउन्सिलर घरी येतात आणि त्याच वेळेला आता पियूच्या समोर वसू येते. आता वसूला बघून पियू आणखीनच घाबरलेली असते. ते बघून आता काउन्सिलरच्या सुद्धा काहीतरी लक्षात येतं की ह्याच बाईमुळे पियू जास्त घाबरलेली आहे आणि ह्याच बाईने पियूवर दडपण टाकलेलं आहे. आता नंदिनीचं सुद्धा बारकाईने लक्ष सगळ्यांवर असतं. तिच्यासुद्धा लक्षात येतं की आता वसू आत्यानेच काहीतरी गडबड केलेली आहे, त्यामुळे पियू खूपच घाबरलेली आहे. त्यामुळे नंदिनी म्हणते, बोला बोला वसू आत्या, असं काय पियूला माहिती आहे तुमच्याबद्दल ज्यामुळे तुम्ही पियूला एवढी मोठी धमकी दिलेली आहे? त्यामुळे पियू रात्र रात्र झोपत नाही, नुसती रडत असते. अहो त्याचा पियूला खूपच त्रास होत आहे, ती व्यवस्थित जेवतसुद्धा नाही. अहो तिच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहेत आणि तुम्ही आता हे सगळं लपवून ठेवलेले जे काही सत्य आहे ते सांगा, सांगा लवकर वसू आत्या. आता हे ऐकताच वसू आत्या चांगलीच थरथरू लागते. त्यावेळी तिथे पार्थसुद्धा असतो. पार्थ पियूला म्हणतो, पियू बाळा, तुला जे काही माहिती आहे ते सगळं सांग आणि तू काही घाबरू नकोस. तुला कोणी धमकी दिले ते सुद्धा सांग, मी आहे, मी असताना तुला कोणी काही करू शकत नाही. आता पार्थ नंदिनी दोघंही पियूच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. त्यावेळी वसू आणखीनच हादरते. रम्याला सुद्धा घाम फुटलेला असतो. तेवढ्यात काव्या म्हणते, हे सगळं वसू आत्यानेच केलेलं आहे. वसू आत्यानेच काहीतरी करून आता पियूला धमकी दिलेली आहे, त्यामुळे पियू गप्प आहे आणि पियूला त्रास होत आहे. त्यावेळी वसूला ते सहन होत नाही. वसू आता काव्यावर धावून जाते. ते बघताच नंदिनीला खूप राग येतो आणि नंदिनी पुढे जाऊन वसू आत्याचं थोबाड फोडते आणि म्हणते, एकतर गुन्हा करता आणि तो लपवण्यासाठी एवढ्या लहान मुलीला त्रास देता, अहो तुम्हाला लाज वाटते काय? आता तरी सांगा सत्य काय आहे. ते बघून सगळेच हादरलेले असतात. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.